नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस पोलीसच जबाबदार, खासदार राहुल गांधी. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी केला आहे. परभणी येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या कारागृहात मृत्यू झाला होता. या संदर्भात प्राप्त झालेल्या पोस्टमार्टमचा रिपोर्टमध्ये देखील ही बाब उल्लेखित करण्यात आली आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री हे विधिमंडळ अधिवेशनामध्ये स्पष्टपणे या बाबीचा विरोध करत आहेत. पोलीस प्रशासनाच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाच नाही असे मुख्यमंत्री म्हणत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री हे पूर्णतः खोटे बोलत असल्याचा आरोप खासदार राहुल गांधी यांनी केला आहे. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी खासदार राहुल गांधी हे सोमवारी दुपारी परभणी शहरात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पोलिसांच्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशीची मागणी आपण करणार असल्याचे सांगून गांधी म्हणाले, मुळातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संविधानविरोधी धोरणच या सर्व घटनाक्रमांना कारणीभूत आहे. खासदार राहुल गांधी यांनी सुरुवातीला स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराबाबत त्यांच्याशी चर्चा केली. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देऊ असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यानंतर त्यांनी लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. सातत्याने लोकनेते विजय वाकोडे यांनी जातीय सलोखा राहावा आणि समाजात शांतता निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले असे गांधी यांनी यावेळी नमूद केले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विजय वडेट्टीवार, खासदार वर्षा गायकवाड, खासदार संजय जाधव, माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेश देशमुख, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी महापौर भगवान वाघमारे, उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार, डॉक्टर सुनील तुरुकमाने आदींची या प्रसंगी उपस्थित होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.